नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमचं असंच प्रेम राहून द्या. आणि आपण डेली रिंग रोडचेच आपण अपडेट देत आहोत. म्हणजे रिंग रोडबद्दल जे आता नऊ पॅकेजचं जे काम चालू आहे त्याबद्दलच आपण सगळी माहिती आपण देतोय. म्हणजे काम किती चालू आहे आणि किती अपडेट काम झालेलं आहे ह्याबद्दलच आपण पूर्ण माहिती देत आहोत आणि आपण ड्रोनचे पण व्हिडिओ टाकत आहेत. तर मित्रांनो, एक तुम्हाला एक सांगायचं जर सांगायचं आहे की टोटल आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आपण सांगत आलेलो आहेत, टोटल बारा पॅकेज आहेत. तर बारा पॅकेजपैकी नऊ पॅकेजचं काम आता चालू आहे. आपल्या एका मित्राचा कमेंट आली होती की बारा पॅकेज आहेत, बारा, तर टोटल बारा पॅकेज आहेत हे मलाही माहिती आहेत, पण बारा पॅकेजचं काम चालू नाही, त्यातील नऊ पॅकेजचे कामं चालू आहेत आणि आपण नऊ पॅकेजचंच आपण माहिती देत आहोत. ज्यावेळेस पुढचे तीन पॅकेज म्हणजे ई फाईव्ह असेल, ई सिक्स आणि ई सेवन हे तीन पॅकेजचं काम अजून चालू झालेलं नाही. हे तीन पॅकेजचं ज्यावेळेस आपलं काम चालू होईल त्याबद्दल आपण नक्कीच आपण अपडेट करू आणि त्याबद्दल माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू आपण. तर आज आपण पूर्व भागामध्ये ई वन ई वनचं जे पॅकेज आहे तर ई वन पॅकेजबद्दल आज आपण ई वन पॅकेजलाच आपण जाणार आहोत आणि ई वन पॅकेजबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि ही तुमच्यापर्यंत माहिती आपण पोहोचवणार आहोत. तर मित्रांनो, एक थोडीशी एक ई वनबद्दल एक माहिती. तर ई वनचं जे पॅकेज आहे हे उरसेगाव असेल, म्हणजे आपला मुंबई पुणा expressway आहे, तर तिथून उरसेगाव मुंबई पुणा expressway या ठिकाणी मुंबई पुणा expressway ला मोठा इंच इंटरचेंज होणार आहे. म्हणजे जेणेकरून जी मुंबईवरून जी वाहने येणार आहेत, expressway वरून जी वाहने येणार आहेत ती डायरेक्ट त्या इंटरचेंजला लागतील आणि इंटरचेंज लागल्यानंतर चाकण असेल, नाशिक असेल, Chakan Chakan M I D C, Talegaon M I D C असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, म्हणजे ह्या साईडला तुम्ही त्या रोडने तुम्ही जाऊ शकता. आणि जे पश्चिम भाग आहे म्हणजे सातारा असेल, सातारा कोल्हापूर असेल, शिवापूर असेल, सासवड असेल, ह्या ठिकाणी जाणारी वाहनं ती पश्चिम भागातून असे त्या इंटरचेंजचा खूप मोठा स्थानिक लोकांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. आणि जी आपली बाहेर लोकं जे जाणार आहेत ते जे जे पुण्यात न जाता हे रिंग रोडवरूनच आपल्या बाहेरच्या बाहेरच म्हणजे आपलं इंधन इंधन पण वाचणार आहे, वेळ पण वाचणार आहे. आणि जे traffic मध्ये आता जे पुणे शहरामध्ये जी traffic ची अवस्था आहे खूपच बेकार अशी अवस्था झालेली आहे. म्हणजे मी पुण्यातलाच आहे आणि पुण्यामध्ये जी अवस्था आपण traffic ची बघतो, ज्या ठिकाणी आपल्याला पंधरा मिनटं लागतात जाण्यासाठी तिथं आता दीड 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 ते दीड तास कंटिन्यू एवढं traffic पुण्यामध्ये खूप खूप बेकार परिस्थिती पुण्यात traffic ची झालेली आहे. खूपच म्हणजे आपल्याला जर ज्या वेळेत पोचायचं आहे म्हणजे तर आपल्याला दोन दीड तास अगोदर निघायला लागतं. म्हणजे आता वीस मिनिटाचा रस्ता आहे तर आपल्याला कमीत कमी एक तास ते दीड तास अगोदर आपल्याला निघायला लागतं. म्हणजे मी तर कंटिन्यू मी मॅप हा लावतो की मॅपमध्ये आपल्याला कळून जातं की बाबा किती वेळ लागणार आहे आणि जास्त फास्ट रस्ता कुठला आहे, गर्दी कुठल्या रूटला आहे हे पण मॅपमध्ये दाखवतं. मग त्यानुसार आपण जातो. पण शक्यतो एक एक तास तरी अगोदर निघायला लागतं, म्हणजे एक सव्वा तास अगोदर निघायला लागतं, म्हणजे आपण ते वेळेवरती आपण त्या ठिकाणी पोचतो. म्हणजे अशी सध्या आता व्यवस्था म्हणजे परिस्थिती पुण्यामध्ये traffic ची झालेली आहे, खूपच परिस्थिती बेकार झालेली आहे. आणि आपण आता म्हणजे जे आता रिंग रिंग रोड म्हणजे रिंग रोड हे traffic कमी करण्यासाठीच बांधण्यात येणार बांधण्यात येतोय, म्हणजे जेणेकरून बाहेरच्या बाहेरच पुण्यातलं. आणि हा आउटर रिंग रोड आहे, म्हणजे बाहेरच्या बाहेरच हा आउटर रिंग रोड आहे. तर मला ब बऱ्याच लोकांचे कमेंट पण आले की इनर रो रोडबद्दल पण तुम्ही माहिती द्या, तर आपल्यापर्यंत ती पण आपण माहिती काढतोय, पण अजून कन्फर्म माहिती झालेली नाही आपल्याला. त्याची लोकेशन पण आहेत आपल्याकडे, पण जोपर्यंत आपल्याला कन्फर्म रोड हा होणार आहे तरच आपण त्याची माहिती देऊ शकतो, नाहीतर तशी आपण माहिती नाही शेअर करू शकत. तर इवन हे पॅकेज म्हणजे उर्से गाव आहे, उर्से गावापासून आपला expressway आहे Mumbai Pune highway N H four, तिथून स्टार्ट होतो. ते आपलं पुढं जुना मुंबई highway Talegaon M I D सीमधून सरळ जातो. आपली पुढं इंद्रायणी नदी लागते आणि त्याच्या पुढं आंबी गाव आहे, आकुर्डीची हद्द आहे ती. आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर जो आपला I I T road एक आहे इंदोरी इंदोरी गावचा, आणि लास्ट जे आहे हे इंदोरी गाव येतं. म्हणजे इंदोरी गावामध्ये ई वनचं पॅकेज हे संपलं जातं आणि तिथून ई टूचं पॅकेज चालू होतं. मित्रांनो आपण आता मित्रांनो थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी नक्की बघा, म्हणजे जी आपल्याला डिटेल आपण ड्रोनचे अपडेट आपण देत आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला तुम तुमच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि ड्रोनचेही आपण व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण जो एरियल व्ह्यू आहे हे आपल्याला आपण पाहू शकतो, म्हणजे काम किती झालेलं आहे आणि काम किती चालू झालेलं आहे हे पण आपण पाहू शकतो. मित्रांनो मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले डेली जे व्हिडिओ आहेत हे तुमच्यापर्यंत पोचतील.
आपण आता मुंबई पुणे express highway म्हणजे एन एच फोर
मित्रांनो तर आपण सुरुवात करूया ई वनची माहितीसाठी.
उर्से गावाच्या जवळ आहे. या ठिकाणी टनेलचं काम चालू होणार आहे. आणि मित्रांनो, एन एच फोरलाच आपण जे इंटरचेंजबद्दलच आपण जे माहिती सांगत आलो ती एन एच फोरला या ठिकाणी इंटरचेंज हा होणार आहे, कारण येणार जाणारी जी वाहतूक आहे ही रिंग रोडने वळवता येईल. आता या ठिकाणी टनेलचं काम चालू झालेलं आहे. मागच्या साईडून जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहताय, मागच्या साईडून टनेलचं काम चालू झालेलं आहे आणि या ठिकाणी भला मोठा टनेल होणार आहे. काम चालू झालेलं आहे. ई वनच्या पॅकेजला आहे आपण आणि उर्से गावाच्या जवळ आहे. मित्रांनो, पुणे रिंग रोड हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे जो पुणे महानगर आणि Pimpri Chinchwad जो भाग असेल, एक म्हणजे त्या पुणे आणि Pimpri Chinchwad च्या जे आता traffic जे होतं आहे, तर रिंग रोड म्हणजे एक चक्राकार expressway तयार करण्यात येणार आहे. म्हणजे आणि या रिंग रोडचा उद्देश तुम्हाला तेही सांगतो की या रिंग रोडचा उद्देश पुणे आणि Pimpri Chinchwad या भागातील वाहतूक कोंडी कमी करणे आहे. हे पहा, या ठिकाणी टनेल संपलेला आहे. आणि मित्रांनो, पुणे रिंग रोडची जी लांबी आहे म्हणजे असं टोटल एकशे बहात्तर किलोमीटर आहे. आपण प्रत्येक पॅकेजमध्ये सांगत आलो आहे. जे आपले नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी माहिती आहे. पुणे रिंग रोडचा एकूण खर्च बेचाळीस हजार सातशे अकरा कोटी असा आहे. आणि मित्रांनो, ह्याचं बांधकाम जर म्हणलं तर चार मुख्य भागामध्ये ह्याचं बांधकाम आणि टोटल या रिंग रोडमध्ये बारा पॅकेज आहेत आणि त्यातील नऊ पॅकेजचं काम चालू आहे. बाकी तीन पॅकेजचं काम अजून चालू झालेलं नाही. आणि ह्याचं काम तीस महिने ते छत्तीस महिने म्हणजे तीन वर्षामध्ये दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ह्याचं काम पूर्ण होऊ शकतं. आणि हा प्रकल्प M S R D C आणि P M R D A म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण याच्या म्हणजे हे दोन राबवत आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एक म्हणजे पॅकेज ई वनमध्ये आपण हे पाहू शकता तुम्ही. आता हे तळेगाव एम I D सीचा रोड आहे आणि याच्या पाठीमागं जो तुम्ही पाहितला तो आपला जुना मुंबई expressway highway आहे. तरी अजून तर ई वनचं थोडंसं काम तुम्ही बघू शकता, थोडंसं काम स्लोच चालू आहे. काही ठिकाणी काम चालू आहे, काही ठिकाणी काम चालू नाही आहे.
खूपच बघू शकता तुम्ही, काम थोडंसं स्लो चालू आहे. बाकी प्रत्येक पॅकेजचं काम आपण पाहतोय, प्रत्येक ठिकाणी काम वेगाने असं चालू आहे. मित्रांनो, हे पाहू शकता, काम ह्या ठिकाणी अजून चालू झालेलं नाही आहे. खूप स्लो असं ई वनचं काम चालू आहे. Talegaon M I D C आपण रोडला आहे आणि बरोबर बाजूने हा रस्ता गेलेला आहे. समोर इंद्रायणी नदी आहे आणि तुम्हाला एक आपल्या कुठल्या गावातून जातो हे पण तुम्हाला मी सांगतो. आपलं स्टार्ट जे झालेलं आहे उर्शे गावातून चालू झालेलं आहे, म्हणजे मुंबई पुणा expressway पासून चालू झालेलं आहे. ते उर्शे गाव आहे. परत मुंबई पुणा जुना highway येतो. परत Talegaon M I D C road आहे, हे आपण आता या रोडनी चाललेलो आहे आणि समोरच इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदी झाल्यानंतर आंबीगाव लागतं. आंबीगाव झाल्यानंतर आकुर्डीची हद्द आहे, म्हणजे आकुर्डी गाव लागतं.
Goodbye.
त्यानंतर नानोली गाव आहे आणि नानोली गाव झाल्यानंतर I I T road आहे जो इंदोरी गावाला जोडतो आणि लास्ट आपलं इंदोरी गाव आहे. इंदोरी गावानंतर भंडारा डोंगर आहे आणि तो भंडारा डोंगर म्हणजे इंदोरी गावानंतर आपलं ई टूचं पॅकेज चालू होतं. आपण ई टूची पूर्ण माहिती दिलेली आहे. ई टूचा आपलं पॅकेज आपण अपलोड केलेलं आहे, व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. ई टूची आपण पूर्ण माहिती दिलेली आहे. खूपच वेगाने असं ई टूचं काम चालू आहे मित्रांनो. पॅकेज you one हा आहे जो तो ईस्टर्न पॅकेजमधील म्हणजे पूर्व भागामधील पहिलं पॅकेज येतं, त्यानंतर ई टूचं पॅकेज येतं. तर मित्रांनो, यू वनचं जे किलोमीटर आहे ते अकरा पॉईंट पंच्याऐंशी आहे, म्हणजे बारा किलोमीटरचं पॅकेज आहे. आणि याचं चायनीज चायनीज सांगायचं जर म्हणलं तर झिरो पॉईंट सहाशे पन्नास ते बारा पॉईंट पाचशे असं चायनीज आहे, म्हणजे टोटल अकरा पॉईंट पंच्याऐंशी आहे, म्हणजे बारा किलोमीटरचं आहे. आणि यू वनचं जे पॅकेज आहे ते आपण नेहमी सांगतोच तुम्हाला, उर्शे गावापासून चालू होतं ते इंदुरी गावापर्यंत आहे आणि तिथून पुढं ई टूचं पॅकेज चालू होतं. आणि हे जे प यू वनचं जे पॅकेज आहे यू टूचं असेल किंवा प ह्याच्यातलं, हे मावळ तालुक्यामध्ये येतं. आणि हे हे पॅकेज म्हणजे यू वनचं जर काम लवकर सुरू झालं आहे तर पुढचे जे पॅकेज आहेत, म्हणजे आता जे आपण ई टूचं पॅकेज वगैरे टाकलेलं आहेत तर ते प्रगतीस म्हणजे जे क कामं आहेत तर पुढे ते सुलभ होतील, म्हणजे जो लवकर मार्ग तयार होऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता आपण इंद्रायणी नदी क्रॉस केली आणि जे आंबेगाव आहे ते पण आपण क्रॉस केलेलं आहे. या ठिकाणी पण तेवढं काम चालू झालेलं नाही आहे. खूपच यू वनचं म्हणजे प्रत्येक पॅकेजमध्ये यू वनचं काम आपल्याला खूप स्लो दिसतंय. आणि ह्यातलं आपलं भूसंपादन जर म्हणलं जमिनीचं, तर जमिनीचं भूसंपादन तर हे झालेलं आहे. आणि टोटल बारा पॅकेज, त्यातील पूर्व भागामध्ये जे असतील ते ई वन ते ई सेवन आहेत, म्हणजे पूर्व भागामध्ये. आणि पश्चिम भागामध्ये जर म्हटलं तर डब्ल्यू वन ते डब्ल्यू फाईव्ह, तर त्यातील पूर्व भागामधील जे ई वन असेल, E two, E three, E four असे चार पॅकेज चालू आहेत. आणि पश्चिम भागामधील डब्ल्यू वन असेल, W two, W three, W four, W five, तर ह्याचं कामं चालू आहेत भरपूर या ठिकाणी. असे टोटल बारा पॅकेज आहेत, त्यातील नऊ पॅकेजचं काम वेगाने चालू आहेत. त्यातील आता आपण यू वनचं तुम्ही पाहताय, तर यू वनचं काम थोडंसं स्लोच चालू आहे. अजून कुठे सुरुवात, काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी सुरुवात झालेली नाही. आणि मित्रांनो, पुणे रिंग रोडमध्ये इंटरचेंज हे होणार आहेत, त्यामुळे जे शहराभोवती जे वाह वाहतुकीचं असेल, प्रवाह वाहतूक असेल तर ते एकदम फास्ट अशा पद्धतीने होणार आहे. आणि जे आपण नेहमीच सांगत आलो की जे पुण्यामध्ये जी गर्दी होते आता भरपूर, तर ही गर्दी पण कमी होऊ शकते. म्हणजे जे आता जे बाहेरच्या बाहेर जे वाहनं जाणारे आहेत तर ते त्याचा ते बाहेरच्या बाहेर जाऊ शकतात, म्हणजे पुण्यामध्ये येऊ शकत नाही. त्यामुळं पुण्यातलं traffic हे फार कमी होऊ शकतं मित्रांनो. आणि पुणे रिंग रोड हा सिक्स लेन असणार आहे, म्हणजे थ्री प्लस थ्री असेल आणि बाजूला आपलं सर्व्हिस रोड पण असू शकतो. आणि हा रिंग रोड जर झाला तर यामध्ये आता हे बघू शकता, हे नानोली गाव आहे. या ठिकाणी थोडंसं काम म्हणजे रस्ता फक्त बनवण्यात आलेला आहे, पण अजून तरी काही काम चालू दिसत नाही आहे, पण होईल चालू, कारण काहीतरी अडचण असल्यामुळं तर काम इव्हनचं काम चालू झालेलं दिसत नाही आहे, काहीतरी असेल प्रॉब्लेम. बाकीचे तर पॅकेज चालू आहेत, इव्हनचं पण पॅकेज लवकर चालू होईल. आता तुम्हाला एक सांगायचं होतं की या रिंग रोडमुळे जे काही असंख्य तालुका असतील, जसे की हवेली असेल, मुळशी असेल, मावळ असेल, भोर आहे, खेड आहे, पुरंदर आहे इत्यादी, यामध्ये हे तालुके आहे ना सगळं जोडले जाणार आहेत. आणि मित्रांनो, आपण पुरंदरमध्ये आता एअरपोर्ट पण होणार आहे, त्यामुळं ह्याचा तेथील लोकांना किंवा मग जे आजूबाजूचे लोक असतील, शेतकरी असतील, यांनाही ह्या रिंग रोडचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि हा रस्ता एकदा पूर्ण झाला की पुणे शहरातील traffic कोंडी कमी होण्यास शंभर टक्के मदत होईल आणि शहरातील जो बाहेरचा भाग आहे तर ह्याचा विकास हा होणारच आहे आणि तो होईलच. कारण आता आपण पाहतोय जमिनीचे रेट रिंग रोडमुळं असे गगनाला भिडलेले आहेत. आपण बघतोयच रिंग रोडच्या बाजूला जरी आपण चौकशी केली तरी रिंग रोडचं जमिनीचे रेट खूपच आहे, शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि जर विकास जर झाला किंवा मग ह्या बाह्य वळणामध्ये दळणवळण सुधारणा पण व्यवस्थित होईल. म्हणजे जे ट्रक वगैरे हेवी ट्रक आहेत किंवा बाहेर ज्या क रिंग रोडच्या बाजूला जी काही गावं आहेत या ठिकाणी पण मोठा विकास होऊ शकतो. तर तिला असेल मुंबई पुणे असेल किंवा पुणे नाशिक असेल, पुणे सोलापूर आहे, म्हणजे ह्या highway ला हा रिंग रोड जोडला जाणार आहे. म्हणजे जी जो रस्ता जोडल्यानंतर जी उत्तम कनेक्टिव्हिटी ही मिळवणं आहे ना खूप सोपं होणार आहे मित्रांनो. आणि रिंग रोड दोन हजार अठ्ठावीस म्हणजे येत्या तीन वर्षामध्ये पूर्ण होऊ शकतो. आणि आपण आता इंदोरी गावच्या जवळ आहे मित्रांनो. या ठिकाणी थोडंसं काम बऱ्यापैकी थोडंसं जे चालू झालेलं आहे, इकडं सुरुवात तर झालेली आहे, इंदोरी गावापासून सुरुवात झालेली आहे आणि उर्शे गावापासून सुरुवात झालेली आहे. मध्ये थोडंसं काम स्लो आहे पण लवकरच काम चालू होईल असं वाटतं. आपण पुढच्या महिन्यामध्ये एकदा व्हिडिओ बघूया, आपण एकदा अपडेट देऊन त्यामध्ये किती प्रगती झालेली आहे आणि किती काम चालू झालेलं आहे हे पण आपल्याला कळून येईल. हा समोरच I I T road आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील मित्रांनो. असंच प्रेम राहू द्या, असेच व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you guys.